हॅलो एव्हरीवन, कसे आहात? आज आपण बनवणार आहोत तुरीची डाळ आंबाड्याची भाजी, म्हणजेच आंबाड्याची डाळ भाजी. त्यासाठी एक वाटी तुरीची डाळ आंबाड्याची भाजी कुकरमध्ये पाणी घालून स्वच्छ धुवून घेऊ. एक ग्लास पाणी, एक छोटा चमच हळद टाकून घेऊ. कुकरचं झाकण लावून चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. हे बघा फ्रेंड्स, डाळ आता चांगली शिजलेली आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सात ते आठ मिरच्या आपण बारीक काढून घेऊ. एका प्लेटीमध्ये बारीक काढून घेतलेली मिरची, मीडियम साईजचा कांदा, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि लाल मिरची. एका कढईमध्ये दोन मोठे माप तेल टाकून घेऊ. त्यामध्ये मोहरी, जिरा, बारीक चिरलेला लसूण, तीन चार लाल मिरची, बारीक चिरलेला कांदा त्यात टाकून घेऊ. आता हे सर्व चांगल्या प्रकारे परतून घेऊ. मिक्सरमध्ये बारीक काढलेली मिरची यात टाकायची आहे. आता हे सर्व आपण चांगल्या प्रकारे परतून घेऊ. आता हे बघा, आपली फोडणी किती मस्त भाजून झालेली आहे. त्यामध्ये शिजवलेली डाळ भाजी ओतून घेऊ. आता हे सर्व आपण एक जीव करून घेऊ. चवीपुरते मीठ घालून एक उकळी चांगली काढायची आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत जाईल. Thank you for watching. चॅनलची ग्रोथ खूप कमी आहे, प्लीज सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज.